36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवला तालुक्यातील डोंगरगाव येथे आज दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी नवीन कृषी उत्पन्न बाजार समितीचे उद्घाटन येवला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्री किसन काका धनगे आणि उपसभापती श्री ॲडव्होकेट बापूसाहेब गायकवाड यांच्या हस्ते आणि येवला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली आहे. डोंगरगाव बाजार शिवारामध्ये शेतकऱ्यांनी मका, सोयाबीन तसेच भुसारमाल विक्रीसाठी आणण्याचे आवाहन येवला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तसेच संचालकांतर्फे करण्यात आले. या उद्घाटनाप्रसंगी डोंगरगाव येथील विठ्ठल सोमासे यांच्या मकाच्या ट्रॅक्टरला प्रति क्विंटल 4500 रुपये भाव मिळाला आहे. तसेच लवकरच डोंगरगाव उपबाजार आवारात कांदा लिलाव सुरू करण्यात येईल, असं आश्वासन येवला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती आणि संचालक मंडळांतर्फे शेतकऱ्यांना देण्यात आलाय. यावेळी डोंगरगाव परिसरातील असंख्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समितीतर्फे आज डोंगरगाव येथे खरेदी केंद्र सुरू करण्यात आलेले आहे. या येथील ग्रामस्थांची, या परिसरातील लोकांची अनेक दिवसापासून मागणी होती. संचालक मंडळ अस्तित्वात आल्यानंतर या सगळ्या संचालक मंडळांनी याचा पाठपुरावा करून आज इथं हे खरेदी केंद्र सुरू केलेले आहे. थोड्याच दिवसात कांदा खरेदी केंद्र पण सुरू होणार आहे. ज्या बाकीच्या परमिशन बाकी आहे त्या जवळजवळ NOC गोळा झालेले आहे, त्या पण पूर्ण करून आणि लवकरात लवकर इथं कांदा मार्केट चालू होईल. माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण आज मक्या इथंच आणावा, बाहेर कुठे न देता मार्केट कमिटीत आणावा आणि त्यांना मार्केट कमिटीत योग्य असा भाव मिळेल. सगळ्या सुखसुविधा आमच्या संचालक मंडळामार्फत त्यांना पुरवल्या जातील.
परिसरात बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांची इथं उपबाजार समिती व्हावं अशी मागणी होती गेल्या 5 वर्षापासून. आता त्याप्रमाणे आपण आज त्याचा शुभारंभ केलेला आहे. तसं अतिशय दुर्गम भाग आणि मार्केट शेतकऱ्यांना दळणवळणापासून लांब आहे. मुख्य बाजार जे काही आहे ते इथं बाजार समिती झाल्यामुळं निश्चितच शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. इथं जवळ मार्केट आणि एक चांगली बाजारपेठ म्हणून डोंगरगाव भारम हे चांगली बाजारपेठ म्हणून उदयास येईल आणि निश्चितच आपण ह्या उपबाजार समितीच्या ज्या ज्या काही शेतकऱ्यांना ज्या ज्या काही लागणाऱ्या गोष्टी या भविष्यात पुरवणार आहोत.
येवला कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे डोंगरगाव ग्रामपंचायत गावामध्ये भुसार मार्केटचे आज केंद्राचं उद्घाटन होत आहे. या उद्घाटन प्रसंगी सर्व मार्केटचे संचालक, भुजबळ साहेबांचे सहाय्यक सचिव लोखंडे साहेब, तसेच या तालुक्याचे युवा नेते संभाजीराजे पवार, संजूभाऊ बनकर, तसेच कांदा व्यापारी आणि आमचे सर्व मार्केटचे सहकारी संचालक उपसभापती बापूसाहेब गायकवाड. इथे उपकेंद्र चालू होत आहे. हे उपकेंद्र चालू होत असताना आम्ही गेले 2-3 महिन्यापासून सर्व कार्य सरकारी ज्या अडीअडचणी असतात त्या पूर्ण करून आज उपकेंद्राचं आपण उद्घाटन करीत आहे. या उद्घाटन प्रसंगी सर्व शेतकरी इथं प्रामुख्याने जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे आभार मानतो आणि संचालक बोर्डाचे पण. आणि हे मार्केट जास्तीत जास्त प्रगतीपथावर जावं, भविष्यामध्ये येथे ज्या आता ज्या ज्या दैनंदिन गोष्टी गरजेच्या आहे मार्केटच्या हिशोबाने, तर जागा वर्ग झाल्यानंतर त्या सर्व गोष्टी इथं टप्प्याटप्प्याने भविष्यात करण्यात येतील.
येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून डोंगरगाव उपबाजार समिती सुरू करण्यात आली आहे. मी या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करते, आपण या ठिकाणी माल आणून जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि आपल्याला वैजापूर आणि येवला दोन्ही ठिकाणं लांब पडत होते, तरी पण आपण या ठिकाणी जास्तीत जास्त माल आणावा.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.